बघ बघ बघ, कार तिला बाहेर भ्रष्टाचार करते आहे सगळा.
बरं झालं, छान चांगली मोठी.
या पोरट्याने आळंदीचा म्हारवडा केलाय नुसता. श्वानमूत्राप्रमाणे पोरं पेरले आहेत जशी काही.
वेद म्हणणाऱ्या जिभेला हे शब्द शोभत नाही.
माझी शोभा करतोस? थांब, तुझं डोकंच फोडतो आता. अरे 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 अरे,
दगड मारण्या इतकं दगडाचं मन बनवणारा धर्म ब्राह्मणांनी तरी पत्करू नये.
मला धर्म शिकवतोस? संन्याशाचं पोरट तू, तू मला धर्म शिकवतोस?
जाऊ द्या हो विसोबा, अहो त्या वेड्या पोरांच्या नादी काय लागता?
शेण नाही खात ती वेडी व्हायला. तुम्ही तुम्ही आळंदीतल्या सगळ्या लोकांनी त्याला भिक्षा घालून माजवलंय.
बा ज्ञानदेव.